जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण दोन चार आठवड्यापासून आपण रामदास स्वामींनी रचलेलं अष्टावधानी असावे यामधील काही ओव्या पाहत आहोत. तर आज आपण यामधील तिसरी ओवी जी आहे त्या त्याचा अर्थ आणि ती ओवी अर्थातच जे मला समजलेला अर्थ आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या ओवीमध्ये रामदास स्वामी असे म्हणतात, आपले मन जिंकावे, आपले मन जिंकावे, दोष दुःख दूर करावे. आपले मन जिंकावे, दोष दुःख दूर करावे, अंतःकरण निर्मळ करावे, सद्गती साधावी. अंतःकरण निर्मळ करावे, सद्गती साधावी. आपले मन जिंकावे. आता मन जिंकणं याचा अर्थ काय, तर मनावर ताबा मिळवणं. मग मनावर ताबा मिळवणं म्हणजे काय? आपलं मन चंचल आहे, सर्वांना माहिती आहे. आपलं मन कुठेही भरकटता कामा नये. योग्य आणि अयोग्य याचा समज आपल्या मनाला असणं गरजेचं आहे. आणि ते मन जर स्थिर नसलं, चंचल असलं तर मात्र मनुष्य जे क त्याला कृत्य करायचं असतं त्यामध्ये त्याचं चलबिचल होत असते. त्यामुळे मन कसं असावं तर शांत असावं. त्या तुकाराम महाराजांनीच सांगितलेलं आहे, मन करावे प्रसन्न. तुकाराम महाराज म्हणतात, मन करावे प्रसन्न सर्व शुद्धीचे कारण. मन कसं असावं? प्रसन्न असावं आणि सदा नेहमी करता ते प्रसन्न असावं. समर्थ रामदास स्वामींनी मनाच्या श्लोकामध्ये सुद्धा सांगितलं आहे, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. जे काही विचार आपल्या मनात दुष्ट विचार येत असतील, दुष्ट भावना येत असतील तर त्याचा सोडून द्यावा आणि सत्य संकल्प करावा. माझं मन किंवा मी नेहमी खरं तेच बोलेल, नेहमी सत्याच्याच मार्गाने जाईल, याकडे सतत लक्ष ठेवावं. म्हणून या समर्थांनी सांगितलेल्या मनाच्या श्लोकाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. याच्या आधी मी मनाच्या श्लोकांचा अर्थ सांगितलेला आहे. त्यामध्ये मनावरचे काही श्लोक आहेत, त्याचा जरूर तुम्ही ऐका आणि त्याचा अर्थ लक्षात घ्या. त्याच्यावरून आपलं मन कसं असावं हे आपल्या लक्षात येते. माझं मन कसं आहे, तर माझं मन मला चांगलं शिकवते, मला चांगल्या मार्गाने नेते आहे, असं प्रत्येकाला वाटायला हवं. कारण आपल्या मनामध्ये ज्या काही भावना येत असतील त्या सद्भावना यावयास हवा. म्हणून ते म्हणतात आपले मन जिंकावे, आपल्या मनावर आपण ताबा मिळवावा. पुढे ते म्हणतात दोष दुःख दूर करावे.
ज्या काही दोष भावना असतील, जे काही दुःख असतील ते दूर करावं. आता दोष दुःख दूर करावे याचा अर्थ असा सांगितला आहे की प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये पूर्व पापाचे फळ म्हणजे अर्थातच दुःख, अपमान, राग, आर्थिक स्थिती यावरती यावर हे जेव्हा येतं प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यावेळेस आपण आपल्यामधील असणारे दोष आणि दुःख दूर करायला पाहिजे. सर्वांना प्रथम प्रत्येकाला मृत्यूची भीती असते आणि हे जे पंचक्लेश आहे कोणते तर राग, अस्मिता आणि द्वेष हे त्यातल्या आणि सर्वात शेवटी म्हटलं तर मृत्यूची भीती, तर ह्या आपण दूर करायला पाहिजे. आपल्या मनात असे विचार येऊ देता कामा नये, कारण जे काही होणार आहे ते होणारच आहे. आपल्या प्रारब्धामध्ये असेल ते होणार आहे, मग त्याच्याकरता दुःख करत बसण्याला अर्थ नाही आहे. तर येणाऱ्या परिस्थितीला सामोरं गेलं पाहिजे. पुढे ते म्हणतात अंतःकरण निर्मळ करावे. अंतःकरण निर्मळ करावे म्हणजे आपलं जे अंतःकरण आहे त्या अंतःकरणामध्ये जे काही आपण निश्चय केलेले असतात, जे काही आपलं निर्णय घेतलेले असतात ते निर्णय कसे असावे? निर्मळ असावे. आणि ह्या अंतःकरण निर्मळ असण्याकरता आपल्याला गुरूंचा सहवास असणं गरजेचं आहे. सतत नामस्मरण करण्याचं गरजेचं आहे, तरच अंतःकरण निर्मळ होईल. आपल्या मनात नाना वि विविध विचार येत असतात, आपल्याला समजत नाही आपण कुठे कसं वागावं, आणि त्याकरता गुरूंचा सहवास किंवा सतत नामस्मरण करणे गरजेचं आहे, तरच अंतःकरण निर्मळ होण्यास मनत मदत होईल. आपल्या मनाचे दरवाजे सदैव उघडे असावे, पण कशा कशा प्रकारे, तर दुसऱ्यांचं चांगलं कसं होईल याकरता मी सदैव इतरांची मदत करेल, याकरता आपलं मनाचे दरवाजे नेहमी उघडे असायला हवेत. आणि पुढे ते म्हणतात सद्गती साधावी. आणि ही सद्गती केव्हा साधेल आपल्याला? ज्यावेळेस आपलं मन निर्मळ असेल, ज्यावेळेस आपण आपल्या मनावर ताबा मिळवलेला असेल, ज्यावेळेस आपण दोष दुःख याचा विचार करणार नाही, प्रारब्धमध्ये जे होणार आहे ते होणार आहे, परंतु मी सतत चांगलं वागण्याचा प्रयत्न करेल प्रयत्न करेन, मी गुरूंच्या सहवासात राहील, मी सतत नामस्मरण करेल, असं जर मनुष्याने ठरवलं तर त्याला निश्चितच सद्गती त्याची प्राप्त होईल. या ओवीचा जेवढा अर्थ मला समजला तेवढा मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझे हे चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.